समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले news channel Yerala news.
Republican Party of India Ambedkar गट खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे यांच्या माध्यमातून आषाढी एकादशी निमित्त वडूज येथे ST stand परिसरात फराळ वाटप करण्यात आले. कर्मवीर नगर येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात नैवेद्य देऊन आणि दर्शन घेऊन दुपारी ठीक 11 वाजता फराळ वाटण्यात आला. फराळामध्ये प्रत्येकी 250 ग्रॅम खिचडी आणि प्रत्येकी 2 नग केळी देण्यात आली. ST stand परिसरात सर्व वारकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी सदर फराळाचा लाभ घेतला. 125 किलो खिचडी, 125 किलो खिचडी, 1100 नग केळी असा फराळ वाटण्यात आला. यावेळी खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे, तालुका सल्लागार विजय यादव, सूरज जाधव, अशोक जाधव, दीपक जाधव, शेखर गुजले, पिंटू बैले, संदीप मदने या सर्वांच्या हस्ते फराळ वाटण्यात आला. फराळासाठी मदत करणारे अन्नदाते श्री राजू शेटे, विकास ठिगळे, निलेश जाधव, राजू फडतरे यांनी फराळास योगदान केले. तर सातेवाडी येथील वैभव नामदास यांनी त्यांचे पिकअप वाहन फराळ वाटण्यासाठी दिले.
हो. हा माणसं देतोय, थांबा की काय.
माणसाला कळलं की मध्येच हे करायचं पडतं.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.